मी आज हे पत्रक प्रसिद्ध केलं. मनोज जरांगे पाटील एक वादळ आहे, दैवी शक्ती आहे, चुंबक आहे, महाराष्ट्रातील एक अद्वितीय नेतृत्व आहे. यांच्या अंगात राजे शिवाजी महाराज, राजे संभाजी महाराज यांचे सत्व आहे. हे अतिशय अभ्यासू, जिज्ञासू, जिद्दी व परिपक्व आहेत. राज्यात असे नेतृत्व आहे. 99% समाज यांना देव मानतो. यांच्या मागण्यांना कुणाचा पाठिंबा आहे, कुणाचा विरोध आहे, परंतु विरोधकातही असे नेतृत्व नाही. मानाचा मुजरा, मानाचा सलाम मनोज जरांगे पाटलांना. ओबीसी, मी ओबीसी आहे, परंतु सत्य लपत नाही, सत्य झाकता येत नाही, सत्य मोडता येत नाही. या मुंबईतील आंदोलनाला पंढरपूरची यात्रा समजून शासनाने सर्वतोपरी मदत करावी हीच मानसिक मनोमन इच्छा.